Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद अब्दागिरे, राहणार विडणी.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, विडणी पंचायत समिती गणातून तुमच्या कुटुंबात उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे, याबाबत आपण काय सांगाल?
नक्कीच जर का खासदार रणजित दादांनी माझ्यावर विश्वास टाकलाच, नक्कीच मी लढ निवडणूक लढवण्यास उत्सुक राहीन.
विडणी पंचायत समिती गणामध्ये सर्वांचं, फलटण तालुक्याचं सर्वात जास्त लक्ष लागले ते विडणी पंचायत समिती गणात, कारण एकंदरीत विडणी पाहिलं तर पंचायत समिती गणातील सर्वात मोठं गाव आहे आणि या गावात तुमचं आज गेली अनेक वर्ष तुमचं राहता, यामुळे विडणी तुम्हाला जास्त लोकांचं मागणी आहे की डॉक्टर प्रमोद अब्दागिरे यांच्या घरात तिकीट मिळावं. यामुळं आपण यापुढची रणनीती काय असेल?
आणि नक्कीच जर लोकांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि माझ्या नेतृत्वाने जर तो विश्वास मला दिला तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली फलटण तालुक्याचा सर्वांगीण विकास होत आहे, याबाबत आपण एकदम जवळचे सहकारी म्हणून काय सांगाल?
नक्कीच रणजितदादांच्या मार्फत जो विकासाचा किंवा प्रगतीचा जो संदर्भात आम्ही नेहमीच रणजितदादांच्या बरोबर आजपर्यंत काम करत आलेलो आहे. त्या संदर्भात जे काय पाठीमागचे सत्ताधारी होते राजेगट, त्यांच्या मा मार्फत जेवढं पाहिजे तेवढं काम झालेलं नाही आहे आता. तर रणजितदादांच्या मार्फत जे काय पंचायत समितीची जी काही कामं असतील ते जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी नक्कीच आम्ही घेऊ. जे काय रस्ते किंवा बालसंगोपन, श शाळेचा दर खालावतो आहे त्याची प्रगती करण्यासाठी किंवा स्मार्ट शाळा करण्यासाठी, प्लस आणखीन शाळेचा पट एक कमी होतो आहे त्या संदर्भात एक आम्ही काम करू. आणि जेवढ्या ज्या काय योजना आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची नक्कीच आम्ही प्रयत्न करू. पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत की महिला सबलीकरण असेल, बालसंगोपन असेल किंवा घरकुलाच्या विविध योजना आहेत, त्या तळागाळात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, माझे नाव सौ जयश्री प्रमोद अब्दागिरे. मी विडणी पंचायत समिती गणातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. तरी आमचे नेते माननीय खासदार रणजितसिंह दादांनी संधी दिल्यास मी निवडणूक लढवेन.
आज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.